manoj jarange patil जरी मुख्यमंत्री झाले तरी ओबीसीतून आरक्षण देऊ शकत नाहीत, भाजप खासदार अनिल बोंडेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. मनोज जरांगे देखील सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करू शकणार नाहीत असं बोंडे म्हणालेले आहेत. तर मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री जरी झाले तरी ओबीसीमधून आरक्षण देऊ शकणार नाहीत, भाजप खासदार अनिल बोंडेंचं हे वक्तव्य बघायला मिळत आहे.
स्पष्टपणे सांगतो की मराठा याच्यावर
तर भाजप खासदार अनिल बोंडेंचं हे वक्तव्य बघायला मिळत आहे. मनोज जरांगे मुख्यमंत्री जरी झाले तरी ओबीसीतून आरक्षण देऊ शकणार नाहीत असं वक्तव्य अनिल बोंडे भाजपाचे खासदार यांनी केलेलं आहे. तर मनोज जरांगे देखील सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करू शकणार नाहीत असं बोंडे म्हणतायत. आपण पाहतो एकीकडे मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली पुण्यामध्ये सुरू दिसते, तर इकडे मनोज जरांगे मुख्यमंत्री जरी झाले तरी ओबीसीतून आरक्षण देऊ शकणार नाहीत असं वक्तव्य अनिल बोंडेंनी केलेलं आहे. आपण आजच पाहिलं पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटील भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे पोस्टर सुद्धा बघितलेले होते.
मिळणारच, ते ओबीसी मध्ये येणार, पण सोयऱ्यांना मिळू शकत. कोणी मुख्यमंत्री झाला, समजा मनोज जरांगेंनी इलेक्शन लढवलं, निवडून आला आणि मुख्यमंत्री होत असेल तरी नाही करू शकत, तरी नाही करू शकत. कारण का शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी विधानसभा असते, लोकसभा असते, राज्यसभा असते आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा असते, कोर्ट सुद्धा असते, जनता सुद्धा असते. आणि त्याच्यामुळे कोणी वल्गना करू नये, तशा समाजा समाजामध्ये फूट पाडू नये. म्हणजे सगळ्यात जास्त नुकसान याच्यामुळे मराठा समाजाचं होतं. मराठा स्पष्टपणे सांगतो की मराठा याच्यावर कुणबी लिहिलं असेल तर सख्यांना, जे सख्खे आहे रक्ताच्या नात्याचे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणारच, ते ओबीसी मध्ये येणार, पण सोयऱ्यांना मिळू शकत.